नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. रथसप्तमीच्या दिवशी लाल चंदनाने उपाय केले तर नक्कीच प्रगतीचे मार्ग होतील खुले. रथसप्तमीच्या दिवशीच सूर्यदेवाच्या सात घोड्यांनी पुन्हा वेग घेतलेला आहे. या कारणास्तव असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने जीवनातील समस्या कमी होतात आणि प्रगतीचे मार्ग खुले होतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथसप्तमी साजरी केली जाते. यंदा रथसप्तमी चार फेब्रुवारीला येत आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाच्या सात घोड्यांनी पुन्हा वेग घेतलेला आहे. यामुळे असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने जीवनातील अडथळे नष्ट होतात आणि प्रगतीचे मार्ग खुले होतात. रथसप्तमीच्या दिवशी लाल चंदनाचे हे उपाय केल्यास जीवनात अनेक फायदे मिळू शकतात. लाल चंदनाचे उपाय आपण नक्की करायचे आहेत. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला जल अर्पण करणे शुभ मानले जाते. या दिवशी सूर्याला अर्घ देताना पाण्यात लाल चंदन मिसळून जल अर्पण करावे. यामुळे कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत होईल आणि जीवनात प्रगती होईल. त्याचबरोबर लाल चंदनाचे चूर्ण. रथसप्तमीच्या दिवशी लाल चंदनाचे चूर्ण बनवून लाल कपड्यात बांधावे. जास्त पावडर बनवू नका, चिमूटभर सुद्धा बरं आहे, कारण विश्वास मोठा असावा. मग ते लाल कापड अशोकाच्या झाडावर लटकवा. असे केल्याने शुभ कार्य पूर्ण होतील, तसेच आर्थिक समस्या दूर होतील. त्याचबरोबर लाल चंदनाचा टिळा. रथसप्तमीच्या दिवशी कपाळी, नाभी आणि मानेवर लाल चंदनाचा टिळा लावावा. असे केल्याने शारीरिक दोष दूर होतात. याशिवाय शनिदोषापासूनही तुम्हाला आराम मिळेल. सूर्यदेवाच्या प्रभावामुळे शनिदेवाचा राग शांत होऊन त्यांच्या आशीर्वादाचा वर्षाव होईल. जर तुम्ही तुमच्या करिअरच्या संबंधित असलेल्या ठिकाणी, जसे की अभ्यासाच्या खोलीत किंवा ऑफिसच्या डेस्कवर किंवा व्यवसायाच्या ठिकाणी लाल चंदन ठेवले तर ते करिअरमध्ये यश मिळवून देते आणि प्रगती वाढवते. तर रथसप्तमीच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय केले तर नक्कीच आपल्या प्रगतीचे मार्ग खुले होतील.